Pune महापालिकेत समाविष्ट बत्तीस गावातील ग्रामस्थांनी गाव विकायला काढलं आहे. कारण महापालिकेने लावलेला कर इतका भरमसाठ आहे की प्रॉपर्टी विकूनही भरला जाणार नाही. त्यापेक्षा गावच पालिकेने विकत घ्यावं असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शासनाने कराबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत समाविष्ट बत्तीस गाव कृती समितीच्या वतीनं राहुल पोकळे, श्रीरंग चव्हाण, रमेश कोंडे, काकासाहेब चव्हाण, त्र्यंबक मोकाशी, सुभाष लानेकर, अरुण दांगट, नितीन दांगट, पोपटराव खेडेकर यांच्यासह अनेकांनी हा इशारा दिला आहे. नव्याने समाविष्ट झालेल्या बत्तीस गावांमध्ये पुणे महापालिकेच्या कोणत्याही सुविधा आजतागायत मिळालेल्या नाहीत. या गावांना सावत्रपणाची वागणूक मिळत असल्याच्या नागरिकांच्या तीव्र भावना झालेल्या आहेत. कोणत्याही सुविधा महापालिका देत नाही, परंतु टॅक्स मात्र भयंकर आकारत आहेत. लाखो रुपयांच्या टॅक्समुळे या गावातील नागरिक त्रस्त झाले आहेत. टॅक्स न भरल्यास जप्तीचे प्रसंग नागरिकांवर येत आहेत. टॅक्स एवढा भरमसाठ आलेला आहे की सगळे घरदार विकले तरी टॅक्स भरू शकत नाही. त्यामुळे या बत्तीस गावातील नागरिकांनी गाव विकणे आहे हे निषेध आंदोलन सुरू केले आहे. तशा मजकुराचे फलक सर्व गावागावात लावलेले दिसत आहेत. महापालिकेचा जुलमी कर भरू शकत नसल्याने आमचे गावच महापालिकेने विकत घ्यावे व आमचा टॅक्स भरून घ्यावा अशा तीव्र भावना या गावातील नागरिकांच्या आहेत. आगामी विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी शासनाने समाविष्ट केलेल्या बत्तीस गावांचा टॅक्स कमी करून ग्रामपंचायतच्या धर्तीवर आकारावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येणार आहे. जोपर्यंत टॅक्स कमी होत नाही व नव्याने लागू होत नाही तोपर्यंत मतदान न करण्याचा निश्चय या बत्तीस गावातील नागरिकांनी केला आहे. गाव विकणे आहे अशा आशयाचे फलक धायरी, नरे, आंबेगाव, किरकटवाडी, खडकवासला, नांदोशी, नांदेड, उत्तमनगर, शिवणे, कोंढवे, कोपरे या भागात लावण्यात आलेले असून नागरिकांच्या तीव्र भावना असल्याचे स्पष्ट जाणवत आहे. याशिवाय महापालिकेला टाळे ठोको आंदोलनही करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट चौतीस गावांपैकी बत्तीस गावं आता दोन गावं आता जस्ट महापालिकेतून बाहेर पडली. या बत्तीस गावांचा टॅक्सचा विषय आहे. ह्या ग्रामपंचायतीमधनं ज्यावेळेस महापालिकेत आली तो टॅक्स त्यांना महापालिकेच्या धर्तीवर लागलेला आहे. लगतच्या गावांचा जो टॅक्स असतो तो आम्हाला लावला गेला आहे. तो टॅक्स भरमसाठ आहे, म्हणजे वार्षिक त्या ठिकाणी शंभर आणि सव्वाशे जवळजवळ दर तो आकारला जात आहेत. ग्रामपंचायत असताना वर्षाला फक्त पाच रुपये किंवा दोन रुपयाचा कर असायचा, आता तो शंभर रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे आमचा कर भरू शकत नाही, कारण आम्हाला भाडे मिळते पाच हजार रुपये आणि टॅक्स होते आमचा वीस हजार रुपये महिन्याला. तर असं असेल तर आम्ही मग त्या ठिकाणी आमचं अनेक आमच्या लोकांनी फ्लॅट बंद करून, शेड बंद करून, दुकानं बंद करून विकून टाकलेली आहेत. आमची मागणी प्रमुख अशी आहे, आम्ही टॅक्स भरू शकत नाही, तर या महापालिकेने आमचं गाव विकत घ्या आणि आमचा टॅक्सही तुम्ही भरा, दुकानही तुम्ही चालवा आणि भाडं पण तुम्हीच घ्या.
अशा प्रकारची भूमिका आहे. आणि त्यांनी पुढच्या काळात जाऊन जर हा टॅक्स नाही माफ केला किंवा ग्रामपंचायतच्या धर्तीवर नाही लागू केला तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांना आम्ही बहिष्कार टाकणार आहोत व त्याचप्रमाणे महापालिकेवरती टाळेबंदाचं आम्ही आंदोलन या ठिकाणी शंभर टक्के करणार आहोत.
मुख्य मान्य या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी प- लोक लोकसभेच्या वेळेस स्थगिती दिली होती टॅक्स आकारणीला, परंतु आता ती कायम करून पूर्वी ग्रामपंचायतीला जेवढा टॅक्स होता त्याच्यात दुप्पट टॅक्स भरण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. कुठलंही विकास काम न होता महानगरपालिकेकडून सुद्धा तरी पण लोकांची तयारी आहे की ग्रामपंचायतपेक्षा डबलचा टॅक्स आमच्याकडून घ्या आणि तीच मागणी या ठिकाणी त्या पद्धतीचा जी आर लवकरात लवकर काढण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आग्रही आहोत. कदाचित एवढ्या दोन चार दिवसात ते शक्य होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतंय.
पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरामध्ये चौतीस गावापैकी अकरा गावं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाली. त्यानंतर गावाचा कारभार सुरू झाला. सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या टॅक्समध्ये इतकी भरमसाठ पद्धतीने वाढ केली आणि त्या ठिकाणी लोकांना हवादिल करून टाकलेलं आहे. परंतु हे करीत असताना आमच्या कृती समितीच्या माध्यमामधून अनेक वेळा मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील या सर्वांना भेटून त्या ठिकाणी या टॅक्सच्या संदर्भामध्ये अनेक मिटिंगा, अनेक बैठका झाल्या. गेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमाला सुद्धा अशाच पद्धतीचा टॅक्सच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस मला पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांच्या काय सर्व सहकार्यांनी त्या ठिकाणी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या त्या करच्या बाबतीत त्या ठिकाणी सूचना देऊन त्या ठिकाणी कर थांबवण्याचे सूचना दिल्या आणि त्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं की ज्या टायमाला ग्रामपंचायतीचे कर आकारणी झालेली आहे त्या पद्धतीने त्याचा दुप्पट फक्त तुम्हाला कर आकारणी होईल आणि त्या पद्धतीने तुमचा त्याच्या पद्धतीने कारवाई होईल. पण आज तागाय त्या ठिकाणी कुठलाही निर्णय काय झाला नाही. आता परत विधानसभेची इलेक्शन आलेली आहे, आता परत आचारसंहिता लागेल. जर आचारसंहितेच्या आत जर हा कार्यक्रम झाला नाही तर आम्ही अत्याशय अतिशय पद्धतीने सर्व गावकरी असे होरपळून जाणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही गाव विकण्या या ठिकाणचा असा बोर्ड प्रत्येक गावामध्ये लावलेला आहे आणि त्यानंतर आम्ही मोठं आंदोलन महानगरपालिकेला टाळ ठोकण्याचं आंदोलन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. परंतु अठ्ठावीस तारखे धरली होती, परंतु त्या ठिकाणी प्रतिपदान अठ्ठावीस तारखेला पुण्यात आहेत, सव्वीसला सव्वीसला पुण्यात आहेत, म्हणून आम्ही ते परत सर्व पक्षाचे मंडळी आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी तो निर्णय पुढे महानगरपालिकेत टाळ ठोकण्याचा कार्यक्रम करणार आहेत.
सव्वीस सव्वीस सव्वीस.
त्याच्या आधी आम्हाला शासनाला तुमच्या मतेने असं तुमच्या माध्यमातून विनंती करायची असणाऱ्या ह्या गावांना विटीस न धरण्यापेक्षा ताबडतोब त्या ठिकाणी ह्या गावांच्या टॅक्स संदर्भात निर्णय घ्यावा ही विनंती.